नवरात्रीतील ज्वारे संकेत आणि विसर्जन. नवरात्री या हिंदू सणात दुर्गा देवीच्या प्रतिमेजवळ मातीच्या भांड्यात जवस, सातू पेरले जातात. यातून उगवणाऱ्या हिरव्या कोंबांना ज्वारे म्हणतात आणि ते शुभ अशुभ संकेत देतात असे मानले जाते. जर ज्वारे लवकर अंकुरित झाले किंवा पांढऱ्या रंगात वाढले तर ते समृद्धी आणि शुभ भविष्याचे प्रतीक मानले जाते. याउलट 9 दिवसांनंतरही जर ते उगवले नाहीत तर ते येणाऱ्या समस्येचा संकेत असू शकते. नवरात्र पूर्ण झाल्यावर हे ज्वारे वाडग्यातून काढून त्यातील काही भाग पूजास्थळी आणि उर्वरित भाग तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी एक दोन ज्वारे आपल्या पर्समध्ये, पाकिटात ठेवायला हवेत आणि बाकीचे ज्वारे कोणत्याही नदीत प्रवाहित करावेत.
असेच अधिक रोचक, धार्मिक आणि वैज्ञानिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.